Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता आहे ना जवळजवळ दोन चार दिवसापासून रानात जात होते ना, त्यामुळं घरात काही लक्षच नाही देता आलं. आणि ह्या आहेत ना मी एक किलो मिरच्या आणल्या होत्या, स्वस्त होत्या बाजारात, त्यामुळे ना एक किलो आणल्या होत्या. आणि याच्यात काही लाल लाल होत्या, म्हटलं आता ह्या वाळू घालता येत्या, पण रानात गेल्यामुळे ना ह्या मिरच्यांकडे काही लक्षच देणं नाही आलं. आणि घरात पण आहे ना मग लक्ष नाही देता येत, रोज उठपट लवकर आवरायचं आणि रानात जायचं, त्याच्यामुळं आज घरी आहे. म्हटलं मग आता ह्या लाल लाल मिरच्या आहेत ना बाजूला करून आहे ना वाळू घालता येत्या, ह्याच मला आहेत ना पुढं उन्हाळ्यात आहेत ना कामं येत्यात ना. मिरच्याचे बाजार आहेत ना कमी झालेले आहेत. पहिले आहेत ना वीस रुपये पावशेर मिरची भेटत होती, आणि मी आमच्या बाजारातून आहे ना किलो घेतल्यामुळे ना वीस रुपये किलो मिरची भेटली मला. व्यापाऱ्याकडून घेतलेली आहे, कारण की ते एक खटी माल उचलतात, त्याच्यामुळे आहेत ना मग स्वस्त बसती. आणि ही लाल होती जास्त करून, जे असे गावातले जे भाजीपालेवाले राहतात ना घरगुती, जे घरी भाजीपाला लावतात विकायला येतात ना, त्यांच्याकडे वीस रुपयेच पावशेर होती. मग त्यांच्याकडून एक पाव घेतली आणि पुढं बाजारात गेल्यावर ना कळलं की ही वीस रुपये किलो आहे. मग त्यांच्याकडून एक किलो मिरची घेतली. आणि शक्यतो आहे ना लाल झाली होती म्हणूनच त्यांनी ना एवढी स्वस्त दिलेली आहे, नाहीतर आहे ना जर ताजी अशी जर हिरवीगार मिरची जर असती ना मग त्यांनी दिली नसती. भरणं चालू आहे त्याच्यामुळं आज फुलाला सुट्टी आहे, आज सोमवार आहे, आमच्या इकडे दिवसाची लाईट येते, मग दिवसा भरणं होतं. आणि भरणं झाल्यामुळे ना वावरात काही आज काम नाही आहे. उद्या आहेत ना सीताफळं तोडायचं नियोजन चाललेलं आहे, फुलं पण तोडायचं चाललेलं आहे. आता काय काम करते ते आता उद्याच्यावरच ठरणार आहे, पण म्हटलं आज आहे ना हे सगळं घरचं काम उरकून घ्यावा. आणि दिवाळीचा आहे ना स्वयंपाक पण करायचा राहिलेला आहे. दिवाळीच्या वेळेस आहे ना घाई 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 थोडा स्वयंपाक केला होता, मग आज आहे ना करंज्या पण करायच्या आहेत, जेणेकरून बाखूर करून ठेवलेला आहे, बाखूर खराब नाही व्हावा. सीताफळाच्या बागात आलेली आहे, कारण की दोन तीन पाहुणे आलेले आहेत घरी, आणि आपली इथं सीताफळ आहेत म्हटलं तर मग वानुळा दिलाच पाहिजे ना, त्याच्यामुळं म्हटलं चला त्यांना दोन चार का होईना वाटून वाटून सीताफळं द्यावा. आणि सगळ्यांची कमेंट होती मला गेल्या वेळेस सीताफळं तोडले त्यावर की तुमच्या सीताफळामध्ये आळ्या निघतात का, तर काहींचं म्हणणं होतं गोल्डन सीताफळामध्ये आळ्या निघतातच, तसं नाहीये. फवारे बिवारे जर प्रॉपर घेतले आणि जर काळजी घेतली सीताफळाची तर गोल्डन सीताफळामध्ये पण आळे नाही निघत. जे कवचित काही शेतकरी आहेत ते आहेत फक्त सीताफळं लावून दिलेले आहेत आणि त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं काय नाही, त्यांच्या सीताफळात आळ्याच निघणार आहे. आता जे काही शेतकरी आहेत की ते प्रॉपर फवारे मारतात, त्याची काळजी घेतात, त्यांच्या ह्याच्यात आळे नाहीच निघते. कारण की आम्ही ना गेल्या वर्षी पण व्यापाऱ्याला सीताफळं दिले तर त्यांनी एक ना एक सीताफळ फोडून पाहिलं, शंका असलेलं, त्याच्यात आळी नाहीच निघली. आणि ह्या वर्षी पण आम्ही ना जवळजवळ नऊ दहा सीताफळं जसे जास्त रेषा झालेले आहेत ते सीताफळं फोडून पाहिले, त्याच्यात पण आळे नाही निघली. आता जे पिकलेले सीताफळे झाडाला त्याच्यात माशी जाती ती फळमाशी राहते ती, मग त्याच्यात आळी होणारच आहे, कारण की त्या माशा फळांवर अटॅक करतात. आणि कोणतंही पिकलेलं जर फळ असलं, ज्यावेळेस फोडतो ना त्यावेळेस त्याच्यात आळे निघणार म्हणजे निघणारच. मग गावरान सीताफळ असो किंवा गोल्डन सीताफळ असो, पिकल्यावर खराबच निघणार आहे.
गोल्डन सीताफळाचं आहे ना जवळजवळ चार पाच वर्षापूर्वी ना जास्तच मागणी होती आणि त्यावेळेस आहे ना एवढी लागवड नव्हती. मग बाजारभाव असल्यामुळे ना जे ते उठाव त्यांनी गोल्डन सीताफळच लावले. ज्याची काळीची जमीन आहे ना त्याला गोल्डन सीताफळं काय परवडत नाहीत, म्हणजे कोणतं सीताफळ परवडत नाही. त्यांनी संत्रा मोसंबी लावलेली परवडते, कारण की त्याला आहे ना जे मालाची रक्कम राहते ना बाजारभाव तो फिक्स तरी राहतो, जास्त एवढं काय कमी जास्त होत नाही. आणि गोल्डन सीताफळाचं काय झालेलं आहे, मग उठसूट कोणी पण लावले आणि मग काहींनी काळजी घेतली, काहींनी काळजी नाही घेतली, फवारे नाही काय नाही, लक्ष नाही. मग मार्केटला ज्यावेळेस येतो माल त्यांचा त्यावेळेस मग फोडून बघितल्यावर त्याच्यात आळे.
निघती.
आमच्यासारखे शेतकरी मग जे फवारे बिवारे कायम घेतात ना त्यांना पण आहे ना यांचा सगळ्यांचाच तोटा सहन करावा लागतो.
आणि ते म्हणे ना गव्हा बरोबर आहेत ना किडे पण रगडले जातात, त्याच्यासारखंच झालेलं आहे गोल्डन सीताफळाचं. जवळजवळ दोन तीन वर्षापासून आहे ना जास्त करून आळ्या निघायला लागलेल्या आहेत आणि पुढं माल आहे ना बाहेर देशात काही जात नाहीये, त्याच्यामुळे आहे ना सीताफळात आहे ना सीताफळाचं म्हणजे कसं आरोड झालेला आहे की गोल्डनमध्ये आळीच निघती.